क्लायमेट बेस्ड फार्मिंगचा एक असा कन्सेप्ट आम्हाला मिळाला की तेथे जसं हिवाळ्यामध्ये चना विदर्भामध्ये होऊ शकतं चांगल्या प्रतीचा, तर हे पीक जसं महाबळेश्वर, पुणा झालं आणि अन्य काही भागामध्ये लोक लागवड करतात, पिकं घेतात चांगल्या प्रकारे, तर आपण का बरं घेऊ शकत नाही? डिसेंबरच्या नंतर थंडी चालतं, तर त्या ड्युरेशनमध्ये या क्रॉपला फिट केलं. कारण हे पीक लागवडीच्या नंतर जवळपास 45 ते 60 दिवसामध्ये हे की जमिनीचा पाण्याचा निचरा हवा, वापसा होणारी जमीन पाहिजेत या शेतीला. तर बेड, मल्चिंग, ड्रीप याशिवाय ही शेती होऊ शकत नाही. जी विदर्भातली स्ट्रॉबेरी टेम्परेचरमुळे गोडवा जास्त येतो विदर्भातल्या स्ट्रॉबेरीमध्ये. तर इंटरक्रॉपिंगमध्ये आम्ही टोमॅटो वगैरे झालं तर थोडंफार जमतं की नाही जमतं, काही प्रमाणामध्ये आम्ही प्लांटेशन केलं. तर टोमॅटोमध्ये म्हणजे स्ट्रॉबेरीमध्ये टोमॅटो सुद्धा जमलेला आहे आणि स्ट्रॉबेरी अर्ध्या एकराला मला खर्च 2.5 ते 3 लाख रुपयापर्यंत जातो. परंतु ही विंटर डाऊन मागल्या वर्षी चांगल्या पद्धतीत आली आणि नाबीला जी होती व्हेरायटी तर तिचं पर प्लांट तेवढं प्रोडक्शन नाही निघालं. त्या
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहोत एका शेतामध्ये जिथे स्ट्रॉबेरीची शेती केली जात आहे. पारंपरिक शेतीच्या व्यतिरिक्त दुसरी शेती आणखी ही केली जाऊ शकतं, असाच एक अनुभव विदर्भातील एका शेतकऱ्याने केला आहे आणि ती शेती एवढ्या उष्म भागातही कशी होऊ शकतं याबद्दल आपण भरपूर सारे प्रश्न आणि त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmers या चॅनलमध्ये. आपला परिचय आम्हाला सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे अतुल शंकरराव गुजरकर, मुक्काम पोस्ट सिरसगाव, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा, महाराष्ट्र.
तर भाऊ, आपण बघतो या भागामध्ये सर्वत्र चना, सोयाबीन, कापूस याचं उत्पादन केलं जात आहे. तर मला सांगा, तुम्ही स्ट्रॉबेरीची शेती करण्याचा निर्णय कसा का घेतला?
जसं आता आम्ही आमच्या वडिलापासून पारंपरिक पिकं तर घेतच आहोत, तर जसं रेग्युलर क्रॉपमध्ये कॉटन झालं, सोयाबीन झालं, चना झालं, तूर झालं, तर यावरती कसं आकस्मिक जसं चण्यावर मर रोग येतील, तुरीवर मर रोग येतील, आकस्मिक मर येतं आणि सोयाबीन चना ह्या हिशोबाने शेतीला असं पुरवडत नाही, ह्या हिशोबाने आमचे वडील वगैरे सांगत होते. तर आम्ही काही सोशल मीडियावर वगैरे काही म्हणजे सर्च करत करत गेलो आणि एक असा क्लायमेट बेस्ड फार्मिंगचा एक असा कन्सेप्ट आम्हाला मिळाला की तेथे जसं हिवाळ्यामध्ये चना विदर्भामध्ये होऊ शकतं चांगल्या प्रतीचा, तर हे पीक जसं महाबळेश्वर, पुणा झालं आणि अन्य काही भागामध्ये लोक लागवड करतात, पिकं घेतात चांगल्या प्रकारे, तर आपण का बरं घेऊ शकत नाही? तर आम्ही तो प्रयत्न इथं साधन केला.
तर भाऊ मला सांगा, ही जी शेती आहे ही पारंपरिक शेतीपेक्षा वेगळी आहे, तर मग याचा कालावधी काय असतो की कोणत्या काळात हे पीक घेतलं जाऊ शकतं?
जसं ह्या विदर्भामध्ये जून ऑगस्टच्या नंतर पावसाळा कमी प्रमाणामध्ये पाऊस कमी पडतो, त्याच्यानंतर आम्ही लागवड केली. आणि जसं याचं फ्रूट आणि फ्लावरिंग हिवाळा येतो, म्हणजे थंडी नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फरवरीपर्यंत हार्डली इथे थंडी चालतं, म्हणजे डिसेंबरच्या नंतर थंडी चालतं. तर त्या ड्युरेशनमध्ये या क्रॉपला फिट केलं आपण त्या मंथमध्ये.
अच्छा, तर मला सांगा साधारणतः हे जे पीक आहे हे किती महिन्यात तयार होतं?
साधारण हे पीक लागवडीच्या नंतर जवळपास 45 ते 60 दिवसामध्ये हे येतो पीक, म्हणजे याचे रनर्स वगैरे निघतात, प्लांट डेव्हलप होतं आणि त्यानंतर फ्लावरिंगची स्टेज येतो 50 ते 60 दिवसामध्ये येतो. ते डिपेंड करतं क्लायमेटवर, म्हणजे क्लायमेट कसं चेंज होतो.
तर भाऊ मला याची प्रोसेस थोडीशी जाणून घ्यायची आहे की आपण जेव्हा ही स्ट्रॉबेरीची शेती करण्याचा निर्णय घेतला तर मला सांगा या जमिनीची मशागत किंवा या जमिनीला तयार कसं केलं जाऊ शकतं?
जमिनी अशी हवी की जमिनीचा पाण्याचा निचरा हवा, वापसा होणारी जमीन पाहिजेत या शेतीला. आणि जसं शेणखत वगैरे, काही जीवाणू कल्चर वगैरे पाहिजे. आणि मशागत म्हणजे याला बेड वरती घ्यावं लागतं, तर बेड, मल्चिंग, ड्रीप याशिवाय ही शेती होऊ शकत नाही स्ट्रॉबेरीची.
अच्छा, ही जी प्रोसेस आहे, आता तुम्ही म्हटलं की थंडी जेव्हा चालू होते विदर्भात, जसं सप्टेंबर, ऑक्टोबर, सप्टेंबरच्या काळामध्ये, तर मला सांगा की याच्यासाठी तुम्ही जमीन तयार कधीपासून चालू करता?
जमीन आम्ही मे महिन्यापासून त्याला मशागत करण्यासाठी तयार करतो. मे मंथमध्ये आम्ही बेड वगैरे करतो, खोलवट नांगरणी वगैरे करून त्याला ते उन्हामध्ये तपू देतो. त्यामध्ये नंतर मग बेड वगैरे करतो. बेड वगैरे झाल्याच्या नंतर जेव्हा आम्ही पावसाळ्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत ही काही हिरवळीचे पिकं वगैरे लावले होते यावर, जसं ढेंचा वगैरे झालं ते वगैरे घेतलं होतं. त्याच्यानंतर आम्ही याला शेणखत कुजलेलं शेणखत वगैरे टाकून काही जीवाणू वगैरे सोडून आम्ही याला बेडला थोडं एक सरीला वरती माती घेतली आणि ड्रीप मल्चिंग नुसार मग आम्ही चालू केलं.
अच्छा. तर मला सांगा, ही जी शेती करताना तुम्ही माती परीक्षण वगैरे केलं होतं का?
माती परीक्षण यावर्षी तर नाही केलं, 2-3 वर्षा अगोदर केलं होतं माती परीक्षण. तर त्याच अहवालानुसार आम्ही आमच्या जमिनीमध्ये काय कमतरता आहे, कोणतं नत्र किंवा कोणतं नत्रस्फुरद पालाश किंवा कोणतं न्यूट्रिशन जास्त आहे कमी आहे, त्या याच्यानुसार आम्ही फर्टिगेशन करतो.
तर मला सांगा, 2-3 वर्षानंतर किंवा त्या शेतीला आपण माती परीक्षण करणं गरजेचंच आहे की न करताही आपण हे करू शकतो?
नाही, तसं तर प्रत्येक वर्षीच करायला पाहिजे, परंतु जो माती परीक्षणचा अहवाल जर प्रायव्हेट लॅबमध्ये जरी केला तर त्यांची शिफारसीनुसार 3 वर्षापर्यंत आपण चालू शकतो तो रिपोर्ट.
अच्छा, आता आपला महत्त्वाचा प्रश्न आहे की ही जी शेती आहे या शेतीमध्ये कालावधी 1 ते 50 ते 60 दिवसांचा कालावधी आहे, तर तेव्हा जेव्हा याला फ्रूट्स येतं ते फ्रूट किती दिवसापर्यंत आपण याची हार्वेस्टिंग करत असतो?
ॲक्च्युली ते सर डिपेंड करतं क्लायमेट बेसवर. जसं या विदर्भामध्ये थंडी किती महिन्यापर्यंत चालतं. आता जसं आम्ही मागल्या वर्षी पण मार्च महिन्यापर्यंत यांची हार्वेस्टिंग चालू राहिली. जर टेम्परेचर वाढलं की फ्रूट बर्निंगचे प्रॉब्लेम येतात, त्यानंतर फ्लावरिंग वगैरे येत नाही, तर त्यामुळे तिथे स्टॉप होऊन जातो. म्हणजे डिसेंबरपासून ते मार्च महिन्यापर्यंत 4 महिने हा माल निघतो.
हे जे स्ट्रॉबेरीचं पीक आहे हे किती टेम्परेचरपर्यंत आपण, म्हणजे किती टेम्परेचर याला असायला पाहिजे? जर आपण सपोज याला जास्त दिवसासाठी जरी वाढवतो म्हटलं तरी पण याचं हायेस्ट टेम्परेचर जे आहे, जे तुम्ही म्हटलं की पीक खराब होणं चालू होतं किंवा फ्लावरिंग होत नाही, तर किती दिवसापर्यंत याचं टेम्परेचर किती हाय असायला पाहिजे आणि किती लो टेम्परेचरमध्ये आपण घेऊ शकतो?
तसं लो टेम्परेचर झालं तर 15, 19, शक्यतो 19, 18पर्यंत हिवाळ्यामध्ये जातं. तर जास्तीत जास्त टेम्परेचर लो जरी झालं तर ते फ्लावरिंग वगैरे येणं कमी होतं, फ्रूट्स पॉलिनायझेशन नाही होत, ह्या सगळ्या समस्या येतात. आणि हाय टेम्परेचर जर झालं तर मागल्या वर्षी 35 ते 36 डिग्रीपर्यंत आपण सर्वाईव्ह झालं आपल्या टेम्परेचरमध्ये प्लांट, परंतु ते फ्रूट्स बर्निंगचे प्रॉब्लेम आले होते.
अच्छा.
तर हार्डली असं म्हणता येईल की 18, 19 ते जवळपास 35 ते 36 टेम्परेचरमध्ये हे प्लांट सर्वाईव्ह करू शकतो या विदर्भाच्या टेम्परेचरला.
अच्छा, तर भाऊ मला सांगा की ही जी शेती आहे ही कधीपासून तुम्ही करत आहे?
मागील 2-3 वर्षापासून आम्ही करून राहिलो ही शेती.
अच्छा, तर या शेतीमध्ये जेव्हा तुम्ही ही मागील 2-3 वर्षापासून जेव्हा करत आहे तर तुम्हाला काय अनुभव आले की तुम्हाला वाटले की ही शेती आपण कंटिन्यू करायला पाहिजे?
कंटिन्यू करण्याचं कारण म्हणजे असं की समजा आता काही मार्केटमध्ये आमचे कस्टमर किंवा अन्य काही जुडलेले आहे लोक, तर त्यांची डिमांड आहे की स्ट्रॉबेरी फ्रेश स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी तर मिळतं प्रत्येक ठिकाणी, परंतु ही आम्हाला फ्रेश नाही मिळत आणि ही चविष्ट नाही मिळत, एवढी गोड नाही राहत. जी विदर्भातली स्ट्रॉबेरी टेम्परेचरमुळे गोडवा जास्त येतो विदर्भातल्या स्ट्रॉबेरीमध्ये, तर ही आम्हाला फ्रेश मिळतो. तर यातच आम्हाला म्हणजे समाधान आहे की आम्ही काहीतरी एक सेवा पुरवू शकतो ग्राहकाला, त्यामुळे आम्हाला हे कंटिन्यू करण्याचं एक सुरू आहे.
भाऊ, आपल्याकडे मला सांगा किती एकर शेती आहे?
आमच्याकडे 6 एकर शेती आहे. 6 एकर शेतीमध्ये आम्ही अर्धा एकर लागवड करतो स्ट्रॉबेरीची. आणि यावर्षी थोडं नवीन काहीतरी म्हणजे आणखी त्याच्यामध्ये चेंजेस केले. आम्ही इंटरक्रॉपिंग घेतली स्ट्रॉबेरीमध्ये. तर इंटरक्रॉपिंगमध्ये आम्ही टोमॅटो वगैरे झालं तर थोडंफार जमतं की नाही जमतं, काही प्रमाणामध्ये आम्ही प्लांटेशन केलं. तर टोमॅटोमध्ये म्हणजे स्ट्रॉबेरीमध्ये टोमॅटो सुद्धा जमलेला आहे आणि स्ट्रॉबेरी पण सर्वाईव्ह झालेली आहे.
म्हणजे इंटरक्रॉपिंग सुद्धा या पिकामध्ये होऊ शकतं. आणि आपला पुढचा सेगमेंट सर्वात महत्त्वाचा आहे, त्या अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा, आमची विनंती आहे. आणि पुढचा जो सेगमेंट आहे दादा, तो असा आहे की याचा जो खर्च आहे तो खर्च जसं जमीन मशागतपासून, मल्चिंगपासून ड्रीप पर्यंतचा जो खर्च आहे तो कसा येतो आणि अर्ध्या एकरसाठी जसं आपण तुम्ही जेवढी लागवड केली आहे त्यासाठी कितीपर्यंत जाऊ शकतो आणि त्यासाठी लेबर खर्च पण आला तर कसं काय तुम्ही म्हणजे किती खर्च जातो?
जसं सांगायचं झालं की अर्ध्या एकराला मला खर्च 2.5 ते 3 लाख रुपयापर्यंत जातो. त्यामध्ये माझं ट्रान्सपोर्टेशन वगैरे येतं, जसं मार्केटिंगचं झालं, काही पनेट्स बॉक्स वगैरे, ड्रीप मल्चिंगचा खर्च झाला. तर ड्रीप मल्चिंग माझं म्हणजे मला तर दरवर्षीच बदलावं लागतं ड्रीप मल्चिंग वगैरे, याचा वगैरे खर्च. आणि समजा प्लांटेशनचाच खर्च जास्त पडतो आपल्याला, कारण की महाबळेश्वरवरून प्लांट आणावं लागतं, त्याला ट्रान्सपोर्टिंग झालं, वॉटर सॉल्युबल फर्टिलायझर झालं, काही बॅक्टेरियल फर्टिलायझर झालं, तर ह्या आणि लेबरचा खर्च, तर हा सगळा मिळून एक अंदाजे 2.5 ते 3 लाखापर्यंत आपल्याला अर्ध्या एकराला खर्च जातो.
अच्छा, तर मला सांगा हे जे प्लांट्स तुम्ही आणता महाबळेश्वर वगैरे वरून, तर याच्यासाठी याच्यामध्ये आणखी व्हेरायटीज आहे की एकच व्हेरायटी आहे सगळ्या ह्याच्यात?
नाही, भरपूर साऱ्या व्हेरायटीज आहे स्ट्रॉबेरीमध्ये. जसं आता ही व्हेरायटी आहे, विंटर डॉन व्हेरायटी आहे, काही नाबिला आहे, मागल्या वर्षी नाबिला आणि विंटर डॉन नव्हती, काही मेलिसा वगैरे आहे, काही R1 आहे, काही हे आहे, स्वीट चार्ली वगैरे आहे. तर ह्या क्लायमेटमध्ये बाकीच्या व्हेरायट्या सर्वाईव्ह करतात, काही नाही करतात. परंतु ही विंटर डॉन मागल्या वर्षी चांगल्या पद्धतीत आली आणि नाबिला जी होती व्हेरायटी तर तिचं पर प्लांट तेवढं प्रोडक्शन नाही निघालं, त्यामुळे तिला स्किप केली.
अच्छा, तर विंटर डॉन ही जी प्रजाती आहे याच्यामध्ये ती तुम्ही लावली आहे आणि तुम्ही जी दुसरी जी प्रजाती आहे ती लागली नाही, म्हणजे विदर्भात सर्व्हाइव्ह होण्यासारखी ही प्रजाती आहे.
हो, या टेम्परेचरला ही व्हेरायटी सर्वाईव्ह होऊ शकतो.
अच्छा, तर मला सांगा की प्लांटेशन आणण्याचा पण खर्च भरपूर आहे की आपल्याला जास्त खर्च पडत नाही?
नाही, प्लांटेशन आणायला ट्रान्सपोर्ट वगैरे इथून करून गाडीचा खर्च वगैरे तो येतोच. तरी प्रत्येक वर्षी पर प्लांटची किंमत कमी जास्त होत राहतो. जसं मागल्या वर्षी आम्हाला 10 रुपये प्लांट पडलं, यावर्षी आम्हाला 7 रुपये प्लांट पडलं.
अच्छा.
तर ते मार्केट डिपेंड करतं, नर्सरीचे रेट्स प्रत्येक वर्षी. तर त्याचा ॲडिशनल खर्च वगैरे ट्रान्सपोर्टेशनचा वगैरे येतो, लेबर कॉस्ट वगैरे आहे.
तरी पण आपण जेवढ्या ठिकाणी प्लांटेशन केलं आहे या पूर्ण प्लांटेशनमध्ये एकूण तरी साधारणतः किती प्लांट्स आहेत?
माझे 10,000 प्लांट्स आणले होते मी. त्याच्यातले काही मॉर्टॅलिटी वगैरे झाले होते, जवळपास 500 ते 800 प्लांट. आणि या प्लांटपासून प्लांट तयार होतो, रनर्स म्हणतात त्याला, तर रनर्स निघतं ते वाले.
अच्छा.
तर रनर्स निघून माझे प्लांट जवळपास 12,000 प्लांट फिलअप झालेले आहेत.
अच्छा. मित्रांनो, इथे 12,000 प्लांट्स आहे आणि आपल्यासाठी व्हिडिओच्या शेवटी एक बोनस टिप आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मला सांगा, खर्चाबद्दल बघितलं आपण की 2 लाखापर्यंत खर्च जातो. तर मला सांगा की इथून तुम्ही विक्रीसाठी जेव्हा घेऊन जाता आणि विक्री करून जेव्हा येता तेव्हा तुम्हाला याचा नफा किती होतो?
नफा जर झालं तर समजा डिपेंड करतं की आपला रेट काय मिळतो मार्केटला <clears throat> आणि आपलं पर प्लांट प्रोडक्शन किती होतं. जसं यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी सुरुवातीला काही वातावरणामध्ये बदल झाले, तर सुरुवातीला मला तेवढा निघाला नाही, प्रोडक्शन तेवढं निघालेलं नाही. तरी हे जे आहे एक्सप्रेसवेला आम्ही सेल करतो याचं, तर नफा वगैरे आम्हाला एका दिवशी 5,000 ते 6,000 रुपये नफा वगैरे होतो, ते जर माल जर जास्त जर गेला तर.
मला सांगा, सरासरी वार्षिक नफा जर आपण पकडला या पिकापासून होणारा, तर मागच्या वर्षी आपल्याला सरासरी जर 2 लाखाचा खर्च लागलाय तर किती झालाय?
तर मागल्या वर्षी 2 लाखाचा खर्च नव्हता, थोडा जास्त होता खर्च वगैरे. <clears throat> खर्च वगैरे काढून मला 2 लाख रुपये उत्पन्न निव्वळ नफा मिळाला होता मागल्या वर्षी. तर ह्या वर्षी समजा असं म्हणता येईल की हा माल आणखी मार्च महिन्यापर्यंत चालते, तर मला अर्ध्या एकरामध्ये जवळपास 2ही लाख मिळू शकतो किंवा 3ही लाख मिळू शकतो. म्हणजे मार्केट रेटवर डिपेंड करतं आणि माझं प्रोडक्शन किती निघते.
म्हणजे बघायला गेलं तर 100% नफा याच्यावर आहे. म्हणजे तुम्ही 100 रुपये कमवले तर 100 रुपये नफा होण्याचे चान्सेस, 100 रुपये खर्च केला तर 100 रुपये नफा होण्याचे चान्सेस आहे.
हो, बराबर. जसं अन्य शेतीमध्ये जरी झालं की बाकी आपलं 50% खर्च करतो आपण, तर आपल्याला जवळपास म्हणजे 100% जरी खर्च केला तर आपल्याला नफा निव्वळ 30% 40% मिळतं.
हं, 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 हं.
तर या शेतीमध्ये नफा 50% मिळू शकतो किंवा 60-70% मिळू शकतो.
अच्छा.
म्हणजे ते वातावरणाच्या आधारित ही शेती असल्यामुळे.
हं, हं, हं. तर मला सांगा की जे आपलं मार्केट कंडिशन आहे याच्यासाठी, आता तुम्ही याची मार्केट कंडिशन कशी चेक केली आणि याची मार्केट कंडिशन सध्या विदर्भामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये तुम्हाला कशी वाटते?
याची मार्केट कंडिशन तेवढी म्हणजे समजा मी तर रिटेलच करतो, कारण मी स्वतः एक्सप्रेसवेला विक्री करतो.
हं,
त्यामुळे जो मला रेट मिळतो पर किलो मागे, तर तो जर समजा मी होलसेलरला दिला तर मला तेवढा रेट मिळतील नाही आणि माझे तेवढे पैसे होतील नाही.
हं, हं,
त्यामुळे मी स्वतः ही मार्केटिंग करून सेल करतो आणि याची डिमांड वगैरे खूप आहेत मार्केटमध्ये.
हं, हं,
समजा काही विदेशामध्ये आपल्या भारत देशातून माल एक्सपोर्ट होतो, काही माझ्या मालाला मागल्या वर्षी मागणी केली एक्सपोर्टरनी तेथे, कारण जी क्वालिटी आहे ह्या स्ट्रॉबेरीची ती उत्तम स्ट्रॉबेरी विदर्भामध्ये येतं.
हं, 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 हं,
त्यामुळे याची शायनिंग, चकाकी आणि स्वीटनेस या आधारावर त्यांनी डिमांड केली होती. तर आपण आपल्याला पर प्लांट तेवढं प्रोडक्शन होऊ शकत नाही, कारण की टेम्परेचर्स मध्ये क्लायमेट बेस्ड फार्मिंग असल्यामुळे कधी चेंजेस होतो, कधी कमी जास्त होतो. त्यामुळे तेवढं प्लांट प्रोडक्शन इकडे येत नाही. म्हणून आपण तेवढा माल लार्जर अमाऊंटमध्ये क्षेत्र वाढून आपण त्यांना देऊ शकत नाही काही प्रमाणामध्ये, म्हणजे रेट्स आपल्याला पुरवडणार नाही.
हं, हं.
तर आपण स्वतःच विक्री करतो याची आणि डिमांड वगैरे मार्केटला आहेत. फक्त याची शेल्फ लाईफ कमी असल्यामुळे ते टिकवण्याचा प्रॉब्लेम खूप प्रमाणामध्ये आढळतो.
अच्छा. तर मला सांगा की हे जे मार्केटिंग आहे तुम्ही स्वतः करता, तर ही मार्केटिंग तुम्ही एक्सप्रेस वेला जे करता, तर याच्यासाठी ग्राहकांची डिमांड भरपूर आहे, बरोबर आहे?
हो.
पण जेवढा तुम्ही माल उत्पादन करता, तेवढा खरंच तुमचा माल हा सेल होतो का?
हो, हा माल सेल होतो. समजा काही दिवशी प्रॉब्लेम पण येतात की माल पण सेल नाही होत, परंतु समजा काही दिवस सुट्टीचे दिवस जर झाले तर मार्केटला चांगला रिस्पॉन्स मिळतो.
तर आपण जर रिटेलर न होता आपण डायरेक्टली मार्केटला विकलं, म्हणजे
ठोकमध्ये.
ठोकमध्ये जर विकलं हा माल तर ठोक विक्रेते आहे का आपल्याकडे?
ठोक हो, काही ठोक विक्रेते होते, परंतु ते आपल्याला कसं आपल्याकडे तेवढा माल नव्हता, आपण सप्लाय नव्हतो करू शकत त्या रेटमध्ये त्यांना, त्यामुळे आपण स्वतःच विक्री करतो.
खरीदार. हम्म, हम्म. अच्छा. तर आपण जे विक्री करता, तर आता समजा आम्हाला जर कधी येऊन खरेदी करायची आहे स्ट्रॉबेरी, तर तुम्ही कुठे कुठे आम्हाला उपलब्ध असू शकता?
आम्ही वर्धा झालं, इथे समुद्रपूर तालुक्यात वर्धा जिल्ह्यात जाम आहे, अशोका हॉटेल आहे. काही कस्टमरला आम्ही डायरेक्ट डिलिव्हरी वगैरे देतो, जसं याच्यामध्ये क्वांटिटी बेसवर.
हम्म.
काही चंद्रपूर झालं, तर ह्या सगळ्या ठिकाणी आम्ही माल प्रोव्हाइड करतो.
अच्छा.
Hinganghat market, Wardha market, Chandrapur market आणि जाम मार्केट.
आणि नागपूरसाठी पण तुम्ही?
हो, नागपूरचे वगैरे एक्सप्रेसवेला भरपूर सारे आमचे कस्टमर जोडलेले आहेत, तर त्यांना वगैरे आम्ही डिलिव्हर करून पाठवतो माल.
हम्म. तर आपलं नेक्स्ट सेगमेंट आहे की या पिकावर किडींचा प्रादुर्भाव आणि कोणकोणते रोग येऊ शकतात याबद्दल. तर भाऊ, या पिकावर कोणकोणते रोग येऊ शकतात आणि किडींचा प्रादुर्भाव किती आहे?
या पिकावर किडींचा प्रादुर्भाव वगैरे काही खूप प्रमाणामध्ये होत नाही. जसं रसशोषक किडीचा वगैरे थ्रिप झालं, व्हाईट फ्लाय झालं, याचा वगैरे थोडा फार अटॅक वगैरे येतो. काळा मावा झालं, तर याच्यासाठी आपण बायोलॉजिकल कंट्रोल वगैरे यूज करतो. आणि समजा जी कीड आहे तर पॉलिनायझेशन अवस्थेमध्ये यावरती एक टर्निश बग म्हणून अटॅक करतो, तर ते पॉलिनायझेशन अवस्थेमध्ये फुलामध्ये डंक मारल्यामुळे साईज वगैरे बिघडतं आणि फ्रूट डेव्हलप होत नाही, तर तेच प्रामुख्याने आढळतं.
हं.
तर ते वगैरे बायोलॉजिकल कंट्रोलमध्ये आपण घेतो याला.
मला सांगा, याचा जो किडीचा हा जो प्रादुर्भाव आहे हा रोखण्यासाठी तुम्ही काय काय करू शकता?
किडीचा जसं आपण केमिकल तर खूप प्रमाणात यूज करत नाही. आपण फर्स्ट प्रायमरी बेस यूज करतो. बायोलॉजिकल कंट्रोल झालं, चिकट सापळे झाले, नीम बेस झालं, तर त्यानुसारच आपलं कंट्रोल होतो.
हं. हं.
आणि समजा एक खूप प्रमाणामध्ये जर रोग जर आढळला तर मग आपल्याला थोडं प्रमाणामध्ये केमिकल कंट्रोल घ्यावंच लागेल.
पेस्टिसाइड्स. तर मला सांगा, यामध्ये गवताचं प्रमाण जास्त राहता कामा नये की गवत असलं तरी की निंदणाची खूप जास्त वेळ गरज आहे?
हो, निंदन म्हणजे कसं निंदणाची आंतरमशागतीची वगैरे गरज आहे, कारण याला आपण मल्चिंग वगैरे करतो तर गवताचा प्रॉब्लेम काही होत नाही, परंतु आंतरमशागतीमध्ये तणांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये वाढतो सतत ओलावा राहिल्यामुळे.
हं.
तर आपण त्याला खुरपणी वगैरे करतो, आपण तणनाशक वगैरे काही वापरत नाही, कारण या पिकामध्ये तणनाशक वगैरे काही चालत नसल्यामुळे, हे खूप सेन्सिटिव्ह पीक असल्यामुळे आपण तणनाशक वापरत नाही.
हं.
भाऊ, आपण जर बघतो या विदर्भामध्ये सर्वात मोठा प्रश्न जो आहे तो जनावरांचा आहे. खूप सारे शेतकरी दुसरी शेती करू शकत नाही, कारण की त्यांना एक सर्वात मोठा भेडसावणारा जो प्रश्न आहे तो म्हणजे आहे जनावरांचा. तर मला सांगा की यासाठी जनावरांचा किती त्रास आहे आणि तुम्ही फेन्सिंग वगैरे केली गेलेली आहे की फेन्सिंग करण्याची गरज आहे शेतकऱ्याला की नाही आहे?
तसं मला प्रत्येक वर्षी काही असं जनावराचा त्रास वगैरे जास्त प्रमाणात आढळत नाही, कारण बंदर वगैरे येतात, परंतु ते असं नुकसान वगैरे नाही करत. फक्त जे पक्षी आहेत तर पक्षी फळं खातात आणि फळं खाऊन ते खराब होतात, एवढाच त्रास आहे. काही जसं रोई, डुक्कर आणि बंदर याचा फारसा असा त्रास नाही या पिकाला.
अच्छा, तर म्हणजे या शेतीला जनावरांचा त्रास खूप कमी आहे म्हणजे?
हो, फक्त प्रॉब्लेम आहे पक्ष्यांचा.
पक्ष्यांचा. आणि भाऊ, आता आपण आपल्या शेवटच्या सेगमेंटकडे जाऊया की मला सांगा की जे शेतकरी आहे महाराष्ट्रातले किंवा विदर्भातले, यांनी या शेतीची लागवड करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, आणि शेतकऱ्यांनी लागवड जर केली तर याच्यापासून त्यांना आणखी कोणकोणते प्रॉफिट्स होऊ शकतात?
नक्की लागवड तर करायलाच पाहिजे अन्य शेतकऱ्यांनी. फक्त मार्केट जर असेल तर माझा सल्ला आहे की लागवड करा. जर मार्केट जर नसेल तर लागवड करून या शेतीचा कारण खर्च जास्त असल्यामुळे शेतकरी हा अडचणीत येऊ शकतो. जर विक्री जर होत असेल शेतकऱ्याच्या बेसवर तर लागवड करावी शेतकऱ्यांनी.
म्हणजे ही शेती करण्या अगोदर शेतकऱ्यांनी मार्केट कंडिशन एकदा तपासायला पाहिजे. शेतकरी बंधूंनो, आपल्यासाठी हा एक नवीन उपक्रम आहे. यांनी टोमॅटोच्या पिकासोबत स्ट्रॉबेरीचं पीकसुद्धा घेतलेलं आहे, नुसतं स्ट्रॉबेरीचं पीकसुद्धा घेतलेलं आहे आणि ते उत्तम प्रकारे याला सांभाळत आहे मागील 2-3 वर्षापासून. तर आपल्यासाठी एक बोनस टिप म्हणून अशी आहे की आपल्याला कोणत्याही पद्धतीचं मार्गदर्शन जर तुम्हाला लागत असेल तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये भाऊचं नाव, नंबर, गाव सगळं काही टाकत आहोत. तुम्हाला वाटत असेल तर तिथून घ्या. आणि तुम्हाला स्ट्रॉबेरीची शेती बघायची असेल तर शिरसगाव हे वडनेरपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे, तिथे यांची शेती आहे. तुम्ही कधीही येऊन भेट देऊ शकता. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर यांचा नंबर आहे, तुम्ही यांच्याशी संपर्कसुद्धा करू शकता. धन्यवाद.